नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधनं. मालवण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर वॉर्ड क्रमांक आठ मधल्या भाजपा प्रचार कार्यालयाचे उद्घाटन भाजपा नेते तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री व मत्स्योद्योग बंदरे विकास मंत्री नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, ज्येष्ठ पदाधिकारी अशोक सावंत, विजय केनवडेकर, रणजित देसाई, शहर मंडळ अध्यक्ष बाबा मोंडकर, मंदार केणी आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत आणि वॉर्ड क्रमांक आठ मधले भाजपा उमेदवार संतोष शिरगावकर व मरीना मोसेस फर्नांडिस तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आज एकवीस नोव्हेंबर विश्व मत्स्योद्योग दिवस. या विश्व मत्स्योद्योग दिनी राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्याशी थेट संवाद साधता आल्याची प्रतिक्रिया यावेळी उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिकांमधून व्यक्त झाली. भाजपा नेते पालकमंत्री नितेश राणे यांनी भाजपा उमेदवारांना मतदान करायचं आवाहन केलं. यावेळी संवाद साधला तो पाहू.
<clears throat> Malvan नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक आठ मध्ये आमच्या दोन्ही उमेदवार आमचे दोन्ही उमेदवार आमचे संतोष शिरगावकरजी आणि फर्नांडिस मॅडम आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार शिल्पा खोत मॅडम यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज ही छोटेखानी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या सभेसाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंत साहेब, आमच्या मालवण नगर परिषदेचे निरीक्षक सन्मान्य प्रमोद रावराणे साहेब, आमचे शहराचे अध्यक्ष सन्मान्य बाबा मुंडकरजी, आमचे मंदार केनीजी, आमचे उपाध्यक्ष सन्मान्य अशोक सावंत साहेब, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्व प्रमुख सहकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या प्रभाग आठच्या मालवण नगर परिषदेच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सगळेजण आपल्याला भेटण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी इथे आलेलो आहे. जसं आमच्या शिल्पा खोत मॅडमनी उल्लेख केला की आपण सगळ्या जणांचा विश्वास आणि आशीर्वाद मागण्यासाठी माझ्याबरोबर आमचे तिन्ही उमेदवार इथे आम्ही आज आलेलो आहे. आणि आज आपल्याशी बोलत असताना आपल्याला विश्वासही द्यायचा आहे की आपला ह्या पूर्ण जो भाग आहे जो माझ्या खात्याशी निगडीत आहे, म्हणजे मी जो आज मत्स्य खात्याचा जो मंत्री आहे, माझं जे मंत्रीपद आहे ते आपल्या सगळ्यांचा विकास आणि प्रश्न सोडवण्यासाठीच आहे.
म्हणजे आपला थेट संबंध माझ्याशी आहे. आणि म्हणून जसं शिल्पाताईंनी सांगितलं, आपला आणि माझ्यामधला दुवा म्हणून आपण माझ्या विचाराचे लोकप्रतिनिधी अगर इथे निवडून दिले तर उद्या आपल्याला कुठलाही प्रश्न मांडण्यासाठी मंत्रालयाला यायची गरज भासणार नाही. फक्त आपल्या नगरसेवकाकडे आपल्याला निवेदन द्यायचं आहे. नगरसेवकाला सांगितलं सांगायचं, अरे बाबा आपल्या मत्स्य खात्याच्या मंत्रीकडे माझं असं असं काम आहे, तू घेऊन जा. ते तसे ते तसे माझ्याच पक्षाचे असल्यामुळे मला संपर्क करतील आणि आपलं काम लगेच होईल. एवढं सरळ सोपं समीकरण आहे. आता जसं फर्नांडिस मॅडमनी सांगितलं ट्रान्सफॉर्मरचा विषय, आता हा ट्रान्सफॉर्मरचा विषय माझ्यासाठी तसं म्हटलं तर लहान आहे, कारण का मी जिल्ह्याचा पालकमंत्री पण आहे. जिल्हा नियोजनची सगळी निधी ही माझ्याच माध्यमातून आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध केली जाते. आणि मग त्या अंतर्गत आणि मग त्या अंतर्गत ट्रान्सफॉर्मर जिल्ह्यामध्ये कोणाला कुठे द्यायचं त्या फायलीवर अंतिम सही ही पण जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी करतो. म्हणून आज तुम्हाला विश्वास देतो, माझे हे दोन्ही नगरसेवक आणि शिल्पाताईंना आपण भरघोस मतदान द्या. दोन तारखेच्या नंतर पंधरा तारखेच्या अगोदर आपल्या इकडे ट्रान्सफॉर्मर लावून देण्याची जबाबदारी ही आमची असेल, हा विश्वास तुम्हाला मी देतो. पण मी आपल्याला सांगतो, एवढी छोटी कामं सांगू नका. मला फक्त ट्रान्सफॉर्मर मागताय, मी तुमच्याकडे नगरसेवक मागतोय, म्हणजे नगरसेवक आणि नगराध्यक्ष मागतोय, तुम्ही बिचारे फक्त ट्रान्सफॉर्मर मागताय. मी आपल्याला विनंती करतो की आपण जेव्हा आपल्याला माझ्या विचाराचे जेव्हा लोकप्रतिनिधी निवडून द्याल, मी परत एकदा आपल्या वॉर्डमध्ये येतो, आपण सगळेजण बसू, आपल्या नगरसेवकांबरोबर बसू, शिल्पाताई नगराध्यक्ष म्हणून असतील, आणि इथे मत्स्य खात्याच्या माध्यमातून अजून काय काय करू शकतो, कुठली योजना राबवू शकतो. आता आपल्याला माहिती असेल की माहीत नाही, मी मुद्दामून फर्नांडिस मॅडमला आणि शिल्पाताईंना आणि आमचे <clears throat> Shirgaonkar जे आहेत त्यांना सांगेन की आपण महाराष्ट्रामध्ये मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिलेला आहे. जे जे ज्या ज्या सवलती ज्या ज्या सवलती आपण शेतकऱ्यांना देतो त्या सगळ्याच्या सगळ्या सवलती आणि आपली जी जी मदत, जे जे योजनाचा लाभ आपण शेतकऱ्यांना देतो त्या तशाच्या तशा आपण मच्छीमारांना दिलेला. आपण ऐकलं असेल ना का नाही ऐकलं? ऐकलं असेल तो. तर मी काय करेन, माझे अधिकार मत्स्य खात्याचे सह आयुक्त तुमच्या इकडे मी पाठवतो, त्यांनी बसून तुम्हाला ज्या ज्या योजना, आता केंद्राच्या बघा किसान क्रेडिट कार्ड सारखी महत्वाची योजना आहे, त्याच्या अंतर्गत आपल्याला विविध लाभ भेटतो. तुम्हाला दोन लाखापर्यंतचे पैसे तुम्हाला विदाऊट इंटरेस्ट तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. असंख्य अन्य योजना आहेत. शेतकरी सन्मान योजना जी आता केंद्राने राज्याची आहे, जी आता मच्छीमारांना पण आपण लागू होत. इथे कुठलंही फयांसारखं वादळ पहिले यायचं तेव्हा आपण सरकार म्हणून आम्ही विचार करायचो की आता ह्यांना नुकसान भरपाई कशी द्यायची.
पण जसं आता ह्या कृषीचा दर्जा दिल्यानंतर ज्या ज्या नुकसान ज्या पद्धतीने आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो, जास्तीत जास्त नुकसान भरपाई देऊ शकतो, त्याच पद्धतीचे तरतूद आता आपण मच्छीमारांना पण देऊ शकतो. अशा पद्धतीच्या ताकद त्या एका कृषी दर्जाच्या निर्णयामध्ये आहे. म्हणजे असंख्य फायदे आहेत. कदाचित ते तुमच्यापर्यंत पोहोचले नसतील, पण मी चार तारखेनंतर माझ्या मत्स्य सहाय्य सह आयुक्ताला तुमच्या इकडे पाठवणार. इथेच बसायचं, सगळ्या योजनांची माहिती घ्यायची, सगळ्या योजनाबद्दल तुम्हाला सांगतील आणि मग कागदपत्र पण तुमची जमा करतील आणि शंभर टक्के तुम्हाला लाभ मिळवून देण्याचं काम हे माझ्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून. आमचे तरुण आहेत तिथे, त्यांना मत्स्य खात्याच्या माध्यमातून कुठे आईस फॅक्टरी टाकायची आहे, कुठे चांगला मत्स्य मत्स्य व्यवसायाचा कुठला तरी बिझनेस चालू करायचा आहे, त्याही सवलती आणि त्याही आमच्याकडे योजना आहेत. मी येणाऱ्या एका वर्षामध्ये, पुढच्या दोन हजार सव्वीस वर्षामध्ये आपल्याला प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आपण ऐकली असेल, काही लाभार्थी पण कदाचित असतील. त्याच धर्तीवर जानेवारी दोन हजार सव्वीसला, येणाऱ्या जानेवारी दोन हजार सव्वीसला आपण मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना आणतोय. म्हणजे जे लाभ तुम्हाला आता प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अंतर्गत मिळतील तेच लाभ, तसे ते तसे लाभ तुम्हाला आता मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या माध्यमातून पण भेटतील. म्हणजे एवढं काम एवढं काम गेल्या अकरा महिन्यामध्ये आमच्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून करतोय. आता आम्ही राज्यभर फिरून, मी रायगडमध्ये जातो, रत्नागिरीमध्ये जातो, अन्य जिल्ह्यांमध्ये पण, ठाणे पालघरमध्ये जातो, पण तिथे जसा लाभ मी देतो त्याच्यापेक्षाही जास्त लक्ष मला माझ्या सिंधुदुर्ग आणि माझ्या मालवणवर आहे, लक्षात घ्या. कारण का माझे वडील जेव्हा पहिल्यांदा नव्वदला आमदार झाले तेव्हा ते मालवण कणकवलीचे आमदार होते, म्हणून मालवण हे तसं आमचं होमपीच आहे. आमच्या हक्काचे तुम्ही सगळेजण लोक आहात, म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. हा वॉर्ड फर्नांडिस मॅडम इथला विकासाची जबाबदारी तुम्ही माझ्या माध्यमातून ह्यांना द्या, कारण का हे खातंच माझं आहे. म्हणून ह्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे, आता आमच्या मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग आहे, त्यांना लागणाऱ्या ज्या ज्या मच्छी विक्रेतीसाठी ज्या ज्या साधनं लागतात, जे जे वेगळे सवलत, त्या त्याच्यासाठी पण आपल्याकडे योजना आहेत. आम्ही फर्नांडिस मॅडमच्या माध्यमातून किंवा आमच्या वायंगणकरांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू ना. म्हणून आम्ही ह्या पद्धतीचे आमच्या विचाराचे लोकप्रतिनिधी मी मागतो. माझ्या भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी अगर इथे असतील तर मला त्यांच्याशी संवाद साधणं सोपं होऊन जाईल. मला फक्त फर्नांडिस मॅडमला सांगायचंय, मॅडम लाभार्थी आणा, आपल्याला लाभ मिळवून द्यायचा. मला वायंगणकरांना सांगायचं, वायंगणकर हे दोन चार कागदपत्र कमी पडतायत, चल सॉरी शिरगावकर, याच्या अगोदर वायंगणकर होते, शिरगावकर होते, शिरगावकरांना सांगणार, त्याला वाईट वाटत बाबा माझं नावच विसरलं.
असं नाही. शिरगावकरांना वाटायचं की बाबा कागदपत्र दोन तीन शिरगावकर कमी आहे, जरा घेऊन या, चला आपण आपल्या पद्धतीने तुम्हाला भरून देतो. म्हणून अशा पद्धतीचं अतिशय पोषक वातावरण आपल्या ह्यासाठी आपण हक्काने करू शकतो. शिल्पाताई नगराध्यक्ष बनल्यानंतर आता तुम्ही नवीन नवीन संकल्पना, काय नवीन जगामध्ये काय वेगळं होऊ शकतं मच्छीमारांसाठी, त्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या प्रभागासाठी आणून देण्याची जबाबदारी ही नगराध्यक्षाच्या माध्यमातून माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो.
एक शेरे जमीन आणि कावना आहे, शेरे जमीन आणि कावना आहेत
काही नाही.
शेवटी मच्छीमारांची सेंटर आहेत, मासे विकत त्यांची.
तो एक विषय. हो, आणि शेरे जमिनीत आहेत ते आपल्याला नियमकुल आपण करता येते.
त्याच्यात.
आता हे एक चांगला मुद्दा यांनी मला सांगितलं, कळालं,
महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड नाही, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या त्या अखत्यारीत काही कामं नाहीत त्यांची आणि मोठे हा.
म्हणजे माझ्या खात्याअंतर्गत, म्हणजे मीच कामाचा माणूस आहे, कारण दोन्ही खाते माझ्या अंतर्गत आहे. म्हणून म्हणून महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड हे माझ्या बंदर खात्याअंतर्गत येतं. आणि या शहरी जमिनीचा विषय पण आता आम्ही सोडवत सोडवत शेवटपर्यंत आणलेला आहे, जेणेकरून आपल्या डोक्यावर असलेले टांगती तलवार आता कायमस्वरूपी निघून जाणार, एवढा विश्वास तुम्हाला मी मी कॅबिनेट मंत्री म्हणून पुढच्या एकोणतीस पर्यंत आपल्यासाठी काम करणार आहे. म्हणून जी जी कामं, ज्या ज्या अपेक्षा, ज्या ज्या मागण्या आपल्या नजरेसमोर असतील त्या सगळ्या करायच्या आहेत. पण ते पूर्ण करत असताना माझ्या विचाराचे लोकप्रतिनिधी खालतीही असणं गरजेचं आहे. नाहीतर मी मंत्रालयातून आपलं बाबा मागण्या मध्ये पत्र पाठवतोय आणि इथे आपले विरोधी विचाराचे अगर नगराध्यक्ष असतील, माझं पत्र घेतील आणि कचऱ्याच्या डब्यात टाकून देतील, काय उपयोग नाही आपल्या लोकांचा. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला समजवण्यासाठी, जेणेकरून आपल्यालाही समजेल की मी मला नगराध्यक्ष का पाहिजे, मला दोन नगरसेवक का पाहिजे, हे आपल्यालाही कळेल, हे समजवण्यासाठी हे संवाद सभा आम्ही लोकांनी आयोजित केलेली आहे. आपण सगळेजण एकत्र मिळून एक ताकदीने विचार करा की बाबा पुढची पाच वर्ष आपला हक्काचा पालकमंत्री आहे, आपला हक्काचा मत्स्य व्यवसाय मंत्री आहे, त्याला आपण त्याच्याकडून काम करून घेऊ. ट्रान्सफॉर्मर तर हा मिळालाच समजा, तो एक मोठा विषय नाही, तुम्ही जागा निश्चित असेल तो मिळालाच समजा. अन्य पण मी फर्नांडिस मॅडम आपल्याला सांगेन, आपण यादी तयार करा, काय काय निवेदन, काय काय आपल्याला डीपीडीसीच्या माध्यमातून हवं असेल ते तुम्ही चार तीन तारखेला विजय मिरवणूक झाल्यानंतर माझ्याकडे आणून द्या, मग पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल, तुम्ही निश्चिंत राहा. एवढं साधं सोपं समीकरण आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना विनंती करेन, कमळ हे चिन्ह आमच्या समोर आहे. आपलं मतदान इथे जवळपास बाराशे बावन्न आहे, है की नाही? बाराशे बावन्न मतदान आहे. मला तुम्ही शंभर टक्के तुम्हाला विकास ह्या भागाचा पाहिजे की नाही? हा पाहिजे ना खरंच? तर मलाही शंभर टक्के मतदान पाहिजे. मी पण मोजून घेणार, मी पण कमी नाही करणार. फक्त तुमचा आशीर्वाद मला या निमित्ताने हवाय. आता पुढचे दहा नऊ आठ नऊ दिवस आहेत, अन्यही प्रतिस्पर्धी लोक येतील, बाकीचेही तुम्हाला आश्वासनं दिली जातील. तुम्ही फक्त एक विचार करा की बाबा आमचा कामाचा माणूस अगर पालकमंत्री आहे, आमचं काम होणार मत्स्य व्यवसाय मंत्री तोच नितेश राणे असेल आणि त्याच पक्षाच्या अगर शिल्पा खोत मॅडम असतील, त्याच पक्षाच्या अगर फर्नांडिस असतील, त्याच पक्षाचे आमचे शिरगावकर असतील, मग आम्ही दुसऱ्याकडे का जायचं? हा प्रश्न तुम्ही एक दुसऱ्याला विचारा आणि त्यांना सांगा की बाबा भाषणं करा, काही हरकत नाही, आम्हालाही थोडं एंटरटेनमेंट पाहिजे, पण आम्ही मतदान कोणाला करायचं हे ठरवलेलं आहे, असं तुम्ही निश्चित करा. आणि दोन तारखेला मोठ्या संख्येने आज जसं जमलात त्याच ताकदीने परत एकदा दोन तारखेला जमा, मतदान करा. तीन तारखेला विजय झाल्यानंतर मी आणि माझे दोन्ही नगरसेवक आणि शिल्पाताई नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला निश्चित पद्धतीने तुमचा विकास करू हा शब्द देऊन तुम्हाला इथे जातो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.